नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये, ओढ अव्यक्त प्रेमातली. अजय मांडीवर लॅपटॉप घेऊन बसला होता, पण त्यात त्याचं लक्ष नव्हतं. मुक्ता बेड शेजारीच आरशासमोर उभी राहून मेकअप करत होती. अजय बेडच्या पायथ्याशी मुद्दामच बसला होता, त्यामुळे त्याला मुक्ताला आरशातून निरखता येत होतं. तिकडेच त्याचं एकसारखं लक्ष जात होतं. मुक्ता मुळातच खूप सुंदर. तिचे काळेभोर केस, टपोरे बोलके डोळे, गोबरे गोबरे गुलाबी गाल, सरळ नाक, लाल चुटक ओठ, सगळंच मोहवणारं. त्यात ती थोड्याच वेळापूर्वी बाथ घेऊन आली असल्यामुळे केसाचा पुसूनही थोडासा राहिलेला ओलावा तिच्या मोहकतेत अजूनच भर घालत होता. अधूनमधून तो तिच्याकडे चोरटा कटाक्ष टाकत होता. खरं तर मुक्तालाही ते कळत होते आणि त्याची प्रत्येक चोरटी नजर तिच्या मनाला सुखावत होती. संपूर्ण शरीरावर गोड रोमांच उभं राहत होते. अजयने पुन्हा मान वर करून हळूच मुक्ताकडे पाहिलं. त्याचवेळी तिनेही त्याच्याकडे बघितलं. तिच्याशी नजरानजर होताच दचकून अजय लॅपटॉपमध्ये डोकं घातलं. मुक्ता हळूच खुदकन हसल्यासारखा त्याला भास झाला. अजय आणि मुक्ता दोघे एकाच वयाचे, अगदी लहानपणापासून एकत्र शिक्षण झालेलं. एकच शाळा, एकच कॉलेज, त्याचे वडील चांगले मित्र. त्यामुळे वरचेवर एकमेकांच्या घरी येणं जाणं व्हायचं. त्यामुळे लहानपणापासून त्यांच्यात खूप छान ट्विनिंग होतं. कॉलेजमध्ये हळूहळू त्यांचं रूपांतर प्रेमात झालं. मग एकमेकाकडे चोरट्या नजरेने बघणं, कधी चुकून स्पर्श झाल्यास चटकन दूर होणं, मनात लाजणं सुरू झालं. त्यांच्या वागण्यातला बदल अजयच्या बहिणीच्या आणि मुक्ताच्या भावाच्या लक्षात आला होता. मुक्ता व अजयचं शिक्षण पूर्ण होताच त्यांच्या नकळत यांनी त्याबद्दल आपल्या घरी कळवलं. मग दोघांच्या आईवडिलांनी मुक्ता आणि अजयमध्ये लहानपणापासून असलेल्या मैत्रीचं कारण पुढे करून त्यांच्यासमोर एकमेकांशी लग्न करण्याचा प्रस्ताव मांडला. प्रेम असूनही मुक्ता व अजयचा कधीच आपल्या भावना एकमेकांसमोर उघड करण्याची हिंमत झाली नाही. आईवडिलांना सांगणं तर खूपच दूरची गोष्ट. पण आपल्या मनातल्या गुप्त इच्छा इतक्या सहज पूर्ण होत असल्याने बघून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. दोघांनी अर्थात होकार दिला. यथावकाश मुक्ता आणि अजयचं लग्न पार पडलं. आता ते हनीमूनसाठी आले होते. मनातून दोघांनाही वाटायचं आपल्या जोडीदारांची खोड काढावी, त्याने लटकन रुसावं, मग समजून काढण्याच्या बहाण्याने त्याला आपण मिठीत घ्यावं. संध्याकाळी जोडीदारांचा हात हातात घेऊन मस्त आजूबाजूला भटकून यावं. हा एकांत छान एन्जॉय करावा. पण त्यासाठी मनातलं प्रेम व्यक्त होणं गरजेचं होतं.
ते करणं दोघांनाही जमत नव्हतं. एकमेकांबद्दल ओढ तर होतीच, जी लग्नानंतरच्या सहवासात अजूनच वाढू लागलेली. पण संकोच व भीती आडवी येत होती. आवरून झाल्यावर मुक्ताने मागे वळून अजयकडे पाहिलं. त्याच्या मनातली चलबिचल चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. मुक्ता जाऊन पलंगावर त्याच्या शेजारी बसली आणि त्याच्या हातावर हात ठेवला. अजयनी हळूच मान वर करून पाहिलं. मुक्ता अतिशय भावनाविवश नजरेने त्याच्याकडे बघितलं. त्याचा हात अजूनच घट्ट दाबून मुक्ता बोलू लागली. अजय, मागच्या दोन वर्षापासून मी हे मनात दाबून ठेवलं होतं. तुला सांगून टाकावं असं खूपदा वाटायचं, पण हिंमतच होत नव्हती रे. पण आता मला आपल्यातला हा संकोच, दुरावा संपवायचा आहे. बोलता बोलता मुक्ता थांबली. मग खाली मान घालून लाजत हलक्या आवाजात म्हणाली, I love you Ajay. बोलून मुक्ताने मान वर करून अजयकडे पाहिलं. तो तिच्या अचानक थेट बोलण्याने जरासा बावरलेला होता. लव्ह you to Mukta, थरथरल्या आवाजात अजय म्हणाला. मुक्ताच्या ओठावर हलकंसं हसू फुटलं. थोडा वेळ दोघांनी भारावल्यासारखं एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. मग क्षणात एकमेकांच्या घट्ट मिठीत समावले. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर Subscribe करा. धन्यवाद.